अध्यक्ष महोदय, एकदा आरक्षण मिळू द्या, भुजबळाचा कार्यक्रमच करतो. आता शेवटचा एकच मिनिट. अध्यक्ष महोदय, 24 डिसेंबरला फिरता येते तुमच्या काय म्हणता समाज माध्यमावर, 24 डिसेंबरला नाशिकला Bhujbal knowledge city, Bhujbal farm, ज्यांना कोणाला हे पाहायचं आहे त्यांनी नावं कळवावी किंवा कोण कोण पाहू इच्छितात बघा, म्हणजे माझ्यावर हल्ला करण्याची तयारी सुरू झालेली आहे. होणार. प्रकाश सोळंकेचं झालं, संदीप क्षीरसागरचं झालं, कोण जायला तयार नाही, आमचं सुद्धा होईल. कोणी यावं अशी अपेक्षा नाही, जे काय व्हायचं ते होईल. पण अध्यक्ष महोदय, त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय, त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय, कालपासून मी सकाळी उठलो आणि पाहिलं, अरे पोलीस का वाढवता रे, कशाच काय झाली गडबड, काय झाली? सांगितलं वरून इनपुट आलेलं आहे की भुजबळांना गोळी मारली जाईल. पोलिसांचा रिपोर्ट, पोलीस मारा, हरकत नाही, मला तयार आहे अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय, मला म्हणायचं हेच की हे जे आपलं चाललेलं आहे, मराठा आरक्षणाला माझा विरोध नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या, ही झुंडशाही थांबवा.
विरुद्ध आवाज उठवणं त्याला जर तो झुंबीशाही म्हणत असला तर त्याचे किती प्रगल्भ विचार आहेत त्याच्यावरून लक्षात येईल. आणि त्याला कोण गोळी आणि ते कशाला कोण खराब करेन हात स्वतःचे, तो काय असा. आणि त्याला चित्र रंगवलं म्हणतो मी जातीवादी म्हणून. आणि मग कोण आहे तू, कोण आहे जातीवादी नाही तर कोण? तू धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबत गोरगरीब लोक आहेत त्यांच्याबद्दल भूमिका स्पष्ट कर म्हणतो, करत नाही. तिथं तुझा जातीवाद. ओबीसी महामंडळ सगळं खाल्लं, तुझ्याच लोकांना तू खाऊ दिलं नाही, तिथं तूच अन्याय जातीवाद केला. मराठ्यांना आरक्षण मिळालंच नाही पाहिजे घटनेच्या पदावर बसून तू बोलतो, तिथं जातीवाद तूच करतो. सगळ्या गोष्टी हाताळायच्या तोच, कुऱ्हाडीची कोयत्याची भाषा तोच करायची, पाय तोडायची भाषा तोच करायची, करायला बी लावायची, आंदोलनं गावागावात उभा करायला लावायची, तोच करायला लावायची. परत म्हणायचं मी द्वेषी नाहीये. आणि तुला कोण गोळी मारीन कशाला? इतक्या खालच्या दर्जाला जाणारे विचार मराठ्यांचे नाहीत. आणि तुला मारण्यापासून मराठ्याचं काही गुंतलं नाही. आरक्षण घेतो तर आम्ही 100%, तुला काहीच करायची गरज नाही. आणि कोणचा पोलीस असा रिपोर्ट देतो की त्याच्या जीवाला धोका आहे आणि त्याला गोळी मारणार आहे? पोलिसाला आम्ही त्याच्यासारखे कणत नाहीत. हो, त्याच्यासारखे आम्ही असे कणत नाहीत बळत. त्याला कणून हागायची सवय लागलेली, घेणं देणं. त्याला काय गरज आहे असलं काही सांगायची? याडपटावणी बोलत कोणकडे बी. त्याला काय हे काय मला गोळ्या घालणार आहे तर काय करणार आहे? तर तू त्याच गोळ्यातून आलेला आहे, तुला काय कोण गोळ्या? आणि ते भाषा काय शिकवतो तू हे जवानीची आम्हाला? आता तू मार्गदर्शन करण्याचं वय आहे तुझं, उगाच काही सांगत. आम्ही सांगितलं का नाशिकमध्ये आम्हाला काय प्रॉब्लेम आले? आम्ही सांगितले का? आम्हीच हाताळले. हा, हे नाही का पोलिसाला प्रस्ताव देता आला?
जळगावला काय झालं? आम्ही हाताळलं. काय प्रशासनाला नाही का देता आला? पोलीस प्रशासनाला काही नाही देता आला? वाशिमला काय झालं? पोलीस प्रशासनाला आमच्याबद्दल आमच्या बी जीवाला धोका आहे हे नाही देता आलं का? आम्ही तो यासारखं बोंबलत नाही, जीवाला धोका आहे, भेट नाही आम्ही मरायला. हिंगोली, हिंगोलीत काय घडलं? आम्हीच हाताळलं. तो यासारखं असले कणलो नाही. आम्ही म्हणलो का आमच्या जीवाला धोका आहे, इथं अशी अशी गोष्ट होती, ती संशयास्पद आहे का कशी होती, तपासली का? आमच्याबद्दल पोलिसांनी दिला का मग रिपोर्ट? आम्ही म्हणतो का आम्हाला गरजच नाही, ते खरं आहे का खोटं आहे तुम्हीच तपासा, खोटं असलं तर सोडून द्या, खरं असलं तर द्या रिपोर्ट. दिला का रिपोर्ट आमच्या जीवाला धोका आहे म्हणून पोलिसांनी मग का नाही दिला? काही काही जिल्ह्यात 24ला सांगणार आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी आज नाही सांगणार. काय धोका आहे, काय त्या त्या वेळेस घडलं ना आम्ही बघितलंय, ते आम्ही 24ला सांगू. तोवर आम्हाला काही अडचण नाही, काही होत बी नाही आणि आम्ही कशाला भेद बी नाही.